नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात K S K social network channel, महाराष्ट्राचे भाग्यलक्ष्मी. मंडळी, बातम्या आहे आरोग्य क्षेत्रातून. शासनाने अनेक उपक्रम हाती घेत अनेक लोकहिताच्या योजना राबवल्या. यामध्ये शासन आपल्या दारी ही योजना चांगलीच चर्चेत राहिली आणि याच अनुषंगानं लक्ष्मी फूडचे मालक, मराठी उद्योजक आणि शिवसेना दिंडोशी विधानसभा संघटक, एकशे पाचगाव समाजातील कांदाटी खोऱ्यातील सुपुत्र मान्य श्री सीताराम जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत डॉक्टर आपल्या दारी हा विशेष उपक्रमात दिंडोशी विभागातील तमाम जनतेसाठी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या आरोग्य शिबिरामध्ये विविध रोगांच्या तपासण्या, मोफत चष्मा वाटप सोबत भव्य रक्तदान शिबिर देखील पार पडले. या उपक्रमाला दिंडोशी विभागातून लोकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. तर महिला वर्ग, पुरुष वर्ग, तरुण वर्ग यांनी मोठ्या प्रमाणात या डॉक्टर आपल्या दारी या विशेष उपक्रमाचा लाभ देखील घेतला. यावेळी विभाग प्रमुख श्री गणेश शिंदे, नगरसेवक आणि विभाग प्रमुख श्री स्वप्नील टेंबोलकर व दिंडोशी विभागातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष संजयजी जाधव व त्यांचे सहकारी आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी समस्त रक्तदान करणाऱ्या व्यक्तींना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात आला.